आज बनवली मी मस्त अशी शेंगदाण्याची चिक्की. त्यासाठी काय केलं, एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतले. पहिल्यांदा तर शेंगदाणे बघा कढईमध्ये मस्त साल सुटेपर्यंत मीडियम गॅसवरती छान भाजून घेतले. त्यानंतर त्यावरची साल काढून घेतली आणि त्याच्या छान अशा शेंगदाण्याच्या दोन दोन फोडी करून घेतल्या. त्यानंतर एका पोळपाटाला आणि लाटण्याला बघा मस्त असं तूप लावून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचा इतकं तूप घातलं, त्यामध्ये एक वाटी इतका गूळ घातला. अजिबात पाण्याचा वापर न करता या तुपामध्ये बघा गूळ छान असा मेल्ट करून घेतला. त्यानंतर त्या गुळामध्ये बघा भाजून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे घातले, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले शेंगदाणे एका पोळपाट्यावरती काढून घेतले, व्यवस्थित असं सेट करून घेतलं आणि याच्या बघा अगदी छोटे छोटे आकारात मस्त अशी चिक्की पाडून घेतली. याला व्यवस्थित थंड केलं आणि बघू शकताय मस्त अशी झटपट अगदी परफेक्ट शेंगदाण्याची चिक्की बनून तयार आहे. या रेसिपीचा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, इथं रेसिपी कळली नसेल तर फुल व्हिडिओ जाऊन नक्की बघा. चला तर मग या सगळे जर मस्त शेंगदाणे चिक्की खायला. त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.